बदलापूर येथील अमानुष घटनेचा वार्तांकन करत असताना महिला पत्रकारांसोबत माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अभद्र भाषा वापरल्याप्रकरणी पत्रकार आक्रमक झाले असून आज पाथरी येथे पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. घटनेचे वार्तांकन करत असताना महिला पत्रकारासोबत म्हात्रे यांनी असभ्य भाषा वापरली आणि त्यामुळे पत्रकाराच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. त्यामुळे संबंधिताच्या विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
पैरोधारी जो है तो वो संत नहीं होता और उन्होंने जो व्यक्त ये किया है, कहा है, तो हम ये कहना चाहते हैं कि वो उनका समर्थन बंद करें और हर वो व्यक्ति जो इस राज्य की शांति को, अमन को भंग करना चाहता है, उसका समर्थन देना बंद करें और उसको कठोर कार्रवाई करें. यही आज हमने निवेदन दिया है मुस्लिम प्रतिष्ठान के माध्यम से. धन्यवाद.
मुंबईजवळच्या बदलापूर या ठिकाणी शाळेतील लहान मुलीवर एका नराधमाने बलात्कार केला आणि त्याची बातमी घेण्यासाठी मोहिनी जाधव नावाच्या त्या ठिकाणच्या पत्रकार गेल्या असता त्या ठिकाणचे माजी नगराध्यक्ष वामन मेहत्रे यांनी त्यांच्यावर बलात्कार झाला, तुझ्यावर बलात्कार झाला का, तू बातमी घ्यायला कशी आलीस, असे अपमानकारक बोलून शब्द वापरून अपमानित केले. त्या बाबतीमध्ये पत्रकार संरक्षण समितीच्या बाबतीत आज दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय उपविभागीय अधिकारी पाथरी, तहसीलदार पाथरी, पोलीस निरीक्षक पाथरी यांना आम्ही निवेदन देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे.
प्रतिनिधी अमजद अन्सारीसह मी Aboli Joshi, D L P news, Pathri.